शीख धर्माचे पहिले गुरु आणि शीख धर्माचे संस्थापक गुरु नानक देवजी यांची 555वी जयंती आज बुलढाणा शहरातील जांभरुण रोडवरील गुरुद्वारामध्ये उत्साहात साजरी करण्यात आली. या दरम्यान प्रभात फेरी, रक्तदान आणि वाहे गुरुजींचा जप करत लंगर प्रसादने याची सांगता करण्यात आली. सर्वप्रथम गुरु नानक देवजी यांच्या जयंतीनिमित्त 1 ते 15 नोव्हेंबर दरम्यान दररोज सकाळी 5:30 वाजता शहरातून प्रभात फेरी काढण्यात आली होती. ही प्रभात फेरी गुरुद्वार, सिंधी कॉलनी, आरस लेआउट, विदर्भ हाऊसिंग सोसायटी, सुवर्णनगर, संगम चौक, जांभरुण रोड मार्गे गुरुद्वारावर समारोपित करण्यात आली. 1 ते 15 नोव्हेंबर दरम्यान खुला पाठ साहेब करण्यात आलं, तर आज गुरुद्वारामध्ये वाहे गुरुजींचा जाप करत प्रार्थना करण्यात आली. यानंतर गुरु नानक देवजी यांच्या जयंतीनिमित्त रक्तदानाचंही आयोजन करण्यात आलं होतं. या जयंतीची लंगर प्रसादाने सांगता करण्यात आली. यावेळी शीख समाज व पंजाबी बांधवांनी परिश्रम घेतले. दरम्यान महाविकास आघाडीच्या उमेदवार ॲडव्होकेट जयश्रीताई शेळके यांनी गुरुद्वारा जयंतीनिमित्त गुरुद्वारा येथे जाऊन दर्शन घेतलं. त्यांनी लंगरमध्ये प्रसादही घेतला. शीख समाज बांधवांची, भगिनींची भेट घेऊन त्यांच्याशी मोकळेपणानं त्यांनी संवाद साधला. यावेळी त्यांनी शीख बांधवांना शुभेच्छा देताना गुरु ग्रंथ साहिबचा गौरव सुद्धा केला.
आज गुरुनानक देवजी यांची जयंती. या जयंतीच्या निमित्ताने सर्व भारतीयांना मी गुरुनानक देवजींच्या जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा देते. आज या ठिकाणी बुलढाणा येथील गुरुनानक दरबार साहिब गुरुद्वारामध्ये या ठिकाणी मी दर्शनाला आले. आपण सगळ्यांनी पाहिलं असेल की लंगर हा सुरू आहे. सकाळपासून या ठिकाणी लंगर सुरू आहे आणि शीख धर्माचे धर्मगुरू गुरुनानक देवजी यांनी शांतीचा, समतेचा आणि एकात्मतेचा संदेश हा संपूर्ण जगाला दिला. महाराष्ट्रासाठी खूप अभिमानाची गोष्ट म्हणजे महाराष्ट्रातील संत संत नामदेवांचे दोहे हे गुरुग्रंथ साहिब हा जो काही पवित्र ग्रंथ आहे, त्या धर्मग्रंथामध्ये गुरुनानक देवजींच्या संदर्भामध्ये संत नामदेवांनी काही दोहे हे लिहिलेले आहेत आणि त्यामुळे महाराष्ट्रासाठी ही एक अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. महाराष्ट्राचं आणि गुरुनानक देवजींचं नातं हे त्यामुळं अजून घट्ट आहे, अजून जवळच आहे. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना गुरुनानक देवजींच्या जयंतीच्या शुभेच्छा देते आणि थांबते.
एकंदरीत गुरु नानक जयंतीच्या आध्यात्मिक कार्यक्रमांना सामाजिक कार्यक्रमांची मिळालेली साथ वाखाणण्याजोगी ठरली. Ranjitsinh Rajput, city plus, Buldhana.